त्या दिवशी घरात धामधुमीचं वातावरण होतं. कारण काय तर घरातल्या सगळ्यात लाडक्या लेकीचं लग्न होतं. कसं आहे, लेकीचं लग्न म्हटलं की बापाच्या सगळ्यात जिव्हाळ्याचा विषय असतोय. हाय नाही ती हौस बापाला आपल्या पोरीच्या लग्नात करायची असते. पुढच्याच महिन्यात लग्न ठरलेलं असल्यानं लेकीचा बाप बँकेत पैसे काढायला गेला. बाप बँकेच्या शटर जवळ आला, पण समोर उभा वॉचमन ते शटर खाली घेत होता. बापाला प्रश्न पडला, सुट्टी तर नाही, मग बँक बंद का करताय? पुढं काय बोलायच्या आतच वॉचमन म्हणाला, नोटीस वाचा नोटीस. एवढं बोलून तो तिथून निघून गेला. बाप नोटीस वाचू लागला. नेमकं नोटीसमध्ये काय लिहिलंय? तिथं लिहिलं होतं, आजपासून बँकेचे सगळे व्यवहार बंद बंद बंद. बापाच्या पायाखालची जमीनच सरकली आणि बाप अक्षरशः खाली कोसळला. होती नव्हती ती सगळी स्वप्न धुळीला मिळाली या विचारानं तो दुःखी झाला. आता पोरीचं लग्न कसं होणार? कष्टानं कमावलेला पैसा डोळ्यादेखत बँकेत अडकून पडताना त्यानं पाहिला. बरं, तो त्याला माघारी मिळेल की नाही याची पण खात्री नाही. म्हणजे ही गोष्ट आहे सोलापुरातल्या समर्थ कोऑपरेटिव्ह बँकेची. ऐन दिवाळीत गरिबांच्या खिशाला कात्री मारून आरबीआय कडून निर्बंध लादण्यात आले. निर्बंध का लावले गेले, ते कशासाठी होते, की बँकेकडून काही घोटाळा करण्यात आलाय, या सगळ्याचाच आढावा घेणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, दिवाळीच्या ऐन हंगामात सोलापूरच्या समर्थ कोऑपरेटिव्ह बँकेवर आरबीआयनं मोठी कारवाई केली. आरबीआयच्या कारवाईचं मुख्य कारण होतं ते म्हणजे बँकेची सध्याची डबघाईला आलेली आर्थिक परिस्थिती. इनसॉल्व्हंट म्हणजेच आपल्या भाषेत बँक दिवाळखोरीत निघणं. अचानक पैशांचा तुटवडा निर्माण झाल्यानं आरबीआयने त्यांच्यावर निर्बंध लादले. याच निर्बंधांचे परिणाम ठेवीदारांच्या पोटावर पाय आणण्याचं कारण बनताय. ते म्हणजे असं की ठेवीदारांच्या हक्काची कष्टानं कमावलेली रक्कम ठेवीदारांना काढताच येत नाहीये. सगळा व्यवहारच अवघड झालाय. आरबीआयने व्यवहारांवर मर्यादा लादल्या. त्यात बँकेत ठेवी असलेली रक्कम काढणं किंवा कर्ज काढणं, सोनं तारण ठेवून पैसे घेणं अशा कैक व्यवहारांवर अचानक बंदी आणली आहे. त्यामुळे बँकांवरचा विश्वासच लोकांचा उडाला आहे. त्याचे पडसाद पुढच्या पाच मिनिटात बँकेसमोर उमटू लागले. सामान्य लोकांनी बँकेबाहेर रांगाच्या रांगा लावून जनाक्रोश करून निषेध नोंदवला. संतप्त जमाव बँकेची तोडफोड करण्याची भाषा करू लागला. काही लोकांचं पेन्शनवर चालणारं पोट, शेतकऱ्यांना घाम गाळून कमावलेली रक्कम, बापाचा पगार, शिवाय तरुण पोरांची कष्टाची कमाई ही सगळी बँकेत अडकली. त्यामुळे संतापजनक उसळलेली लाट सोलापूर समर्थ बँकेसमोर राडा करू लागली. बँक कर्मचाऱ्यांनी ठेवीदारांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र कोणतीही ठोस हमी न मिळाल्यानं नागरिक अजूनच संतप्त झाले. मागच्या हंगामातील ऊसाचे पैसे नुकतेच खात्यात आले होते, आता तेच अडकले आहेत, आता घर कसं चालवायची अशी हताश प्रतिक्रिया एका शेतकरी ठेवीदाराने दिली.
काही ठेवीदारांनी औषधं, रुग्णालयाचे बिल, मुलांचे शिक्षण आणि घरखर्च या सर्वांसाठी बँकेतील रकमेवर अवलंबून असल्याचं सांगितलं. आता तसं बघायला गेलं तर या सगळ्यात नक्कीच बँकेची चूक असणार, कारण बँकेचं विस्कटलेलं व्यवस्थापन मंडळ म्हणजे बँक दिवाळखोरीत निघालेली असताना सर्वसामान्य लोकांना त्यापासून गाफील ठेवणं, आतल्या आत गफलत करून पैशांचा गैरव्यवहार करणं, यामुळेच बँक संचालक मंडळानं ही वेळ सामान्य लोकांवर आणली असं बोललं जात आहे. आरबीआयने बँकिंग नियमन अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासच्या कलम पस्तीस अ आणि छप्पन्न नुसार आरबीआयने सहा महिन्यांसाठी बँकेच्या व्यवहारावर निर्बंध आणले आहेत. त्यामुळे सामान्य लोकांची होणारी ससेहोलपट ही जिवाणीशी खेळणारी ठरते. ठेवीदारांची पैशांबाबत चिंता वाढल्यानं बँकेकडून होणारी समजूत आता याचा देखील फारसा पडत नसल्याचं दिसतंय. बँक सुद्धा लोकांना लेखी स्वरूपात पत्रक देण्यास नकार देते. त्यामुळे समर्थ बँक मंडळात काहीतरी शिस्त आहे असा नकारात्मक प्रश्न आता निर्माण होत आहे. शंभर टक्के बँक घोटाळेबाज असणारे अशी सर्वसामान्य लोकांची भावना निर्माण झाली आहे. हीच भावना चिंतेचं मुख्य कारण बनत आहे. बँकेचे अध्यक्ष दिलीप अत्रे यांच्या म्हणण्यानुसार बँकेची आर्थिक स्थिती व्यवस्थित सुरू होती. बँकेकडे सत्तर ते ऐंशी कोटी रुपयांची ठेव आहे, तरी देखील आरबीआयने हे निर्बंध का लादले हे आम्हाला कळालं नाही. गेल्या दोन महिन्यांच्या प्रगतीनुसार शेअर कॅपिटल दुप्पट होऊन लिक्विडिटीमध्ये साठ कोटीने भर वाढली आहे, तरी देखील आरबीआयने अशी कारवाई करणं हे आश्चर्यचकित करणार आहे. समर्थ सहकारी बँकेवर लावलेले हे निर्बंध हटवण्यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहोत. बँकेच्या सभासदांना विनंती करतो की बँकेवर विश्वास ठेवा, बँकेवरील लावलेले निर्बंध दूर करून बँक पूर्ववत करू. लोकांनी आम्हाला सहकार्य करावं, त्यांची मूळ रक्कम ही निर्बंध रद्द केल्यावर लगेच खात्यात जमा केली जाईल असं आश्वासन देखील त्यांनी दिलं आहे. तसेच वैद्यकीय आणि इतर सेवांसाठी खातेदारांना बँकेतून रक्कम काढण्यासाठी परवानगी मिळावी यासाठी आम्ही मेलच्या माध्यमातून आरबीआयशी संवाद साधत आहोत. याबद्दल दोन दिवसात आरबीआयकडून उत्तर येईल, परंतु उत्तर देताना अत्रे म्हणाले की काही गुंतवणूकदारांबरोबर आमचं बोलणं झालं आहे. अडीचशे ते तीनशे कोटी रुपयांची गुंतवणूक येणार आहे, त्यातील सव्वाशे कोटी रुपयांची गुंतवणूक आली आहे. मग आता आपल्या लोकांना हा प्रश्न पडतोच की बँकेत भरगच्च पैसे येत असताना समर्थ बँकेची दिवाळखोरी जाहीर झालीच कशी? बँक दिवाळचोर की संचालक मंडळ, कर्मचारी चोर की आरबीआयचा आणखी काही डाव आहे? की या मोठ्या तीनशे कोटी रकमेच्या आकड्यामागे कुठल्या तरी राजकीय शक्तीचा समावेश आहे? ते मोठे गुंतवणूकदार नेमके कोण आहेत? की नुसतीच पूरग्रस्तांसाठी आश्वासन केलेली ही रक्कम आहे, किंवा यामागे काही स्थानिक स्वराज्य निवडणुकांचं राजकारण तापतंय का? अशा चारही बाजूंचा विचार करून लोकांच्या जीवाशी खेळलं जातंय का? याची उत्तर आता येणारा काळच देईल. पण दिवाळीच्या काही दिवस आधीच ठेवीदारांवर ही वेळ आल्यानं अनेकांचे नियोजित खर्च सध्या बिघडले आहेत. फटाके, कपडे आणि मुलांच्या गिफ्टसाठी पैसे ठेवले होते, आता ते अडकलेत. दिवाळीचा आनंद हिरावला गेलाय अशी भावना नागरिकांमध्ये सध्या दिसते आहे. राज्य सरकारने आणि सहकार खात्याने या प्रकरणाची दखल घ्यावी अशी मागणी ठेवीदारांकडून सध्या होत आहे. बँकेच्या मुख्यालयाबाहेर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून परिस्थिती नियंत्रणात ठेवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. बाकी बँक पूर्ववत होऊन ठेवीदारांची रक्कम लवकरात लवकर मिळावी आणि सर्वसामान्य लोकांना दिवाळीचा आनंद लुटता यावा इतकंच काय ती या लोकांची भावना आहे. तुम्हाला या समर्थ बँकेवर घालण्यात आलेल्या निर्बंधावर नेमकं काय म्हणणं आहे? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.